नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता balbharati इयत्ता तिसरी या पाठ्यपुस्तकातली आहे आणि हे पाठ्यपुस्तक
एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी प्रकाशित झाले. कविता आहे देवाचे घर आणि या कवितेचे कवी आहेत ग. दि. माडगूळकर.
इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्यांचे देवाचे घर बाई उंचावरी, एक मजा तर एक खरी. निळी निळी वाट, निळे निळे घाट, निळ्या निळ्या पाण्याचे धुळधुळ पाट, निळ्या निळ्या डोंगरात निळी निळी दरी, एक मजा तर एक खरी. चांदीच्या झाडांना सोन्याची पाने, सोनेरी मैनेचे सोनेरी गाणे, सोन्याची केळी सोन्याचा पेरू, सोनेरी आंब्याला सोनेरी कैरी, एक मजा तर एक खरी. देवाच्या घरात गुलाबाची लादी, मऊ मऊ ढगांची अंथरली गादी, चांदण्याची हंडी चांदोबाची मांडी, चांदोबाचा मोठा दिवा लावला वरी, एक मजा तर एक खरी.